नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांमधील कांद्याचे दर काय आहेत, कुठे सर्वात जास्त भाव वाढलेत, कुठे कमी झाले आणि आवक किती आली याची सविस्तर माहिती आपण पाहूया. चला तर मग जास्त वेळ नाही घेता लगेच सुरुवात करूया.
बाजार समिती पिंपळगाव बसवंत जात उन्हाळी आवक एकोणीस हजार आठशे क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार एकशे सव्वीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. बाजार समिती कळवण जात उन्हाळी आवक आठ हजार आठशे पन्नास क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीन. बाजार समिती चांदवड जात उन्हाळी आवक आठ हजार पाचशे क्विंटल, किमान दर पाचशे ऐंशी रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे ऐंशी रुपये. बाजार समिती सिन्नर नायगाव जात उन्हाळी आवक नऊशे अडतीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार सहाशे वीस रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती अमरावती जात लोकल आवक तीनशे नऊ क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती सांगली जात लोकल आवक चार हजार सहाशे चौसष्ट क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये.
बाजार समिती नागपूर जात लाल आवक सहाशे क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये.
बाजार समिती सोलापूर जात लाल आवक अठरा हजार सहाशे एकवीस क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे ताजे बाजारभाव. आशा आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तुम्हाला अशाच रोजच्या ताज्या बाजारभावांची माहिती मिळवायची असेल तर आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. तुमच्या भागातील बाजारभाव जाणून घेण्यासाठी कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.